Gargi by P N Gadgil and Sons प्रस्तुत Glamour गाथा.
नमस्कार. स्मृतिगंध प्रस्तुत Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजच्या भागात आपण बोलणार आहोत अशा एका विलक्षण गायकाविषयी ज्यांना एकोणीसशे सत्तर साली पद्मश्री आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पद्मभूषण पुरस्कारासाठी नामांकित करण्यात आलं होतं. पण त्यांनी अत्यंत नम्रपणे हे दोन्ही पुरस्कार नाकारले आणि त्याबद्दल त्यांचं म्हणणं होतं की माझ्या कामाचं मूल्य माझ्या गाण्यांमध्ये, पुरस्कारांमध्ये नाही. हे त्यांचं त्यांच्या कलेवरील निष्ठेचं प्रतीक आहे. त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीचा सदाबहार गाण्यांचा सम्राट म्हटलं तरी चालेल. बंगाली असो वा हिंदी, त्यांनी आपली लेखणी आणि आवाजाच्या जादूने दोन्ही भाषातील संगीतप्रेमींची मनं जिंकली. अशा अत्यंत प्रतिभावान गायकाची अनेक गाणी आपल्याला आठवतात. है अपना दिल तो आवारा, जाने वो कैसे लोग थे, बेकरार करके हमें यूं ना जाइए, अशी अनेक गाणी ज्यांनी अजरामर केली, अशा या गायकाचं नाव आहे hemant kumar. Hemant Kumar यांचे वडील इंजिनियर होते आणि त्यांना हेमंतच्या शिक्षणाबद्दल खूप अपेक्षा होत्या. परंतु हेमंत यांना संगीताची गोडी लागली होती. त्यांनी इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण सोडून संगीत क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांचे वडील नाराज झाले होते, पण त्यांना हेमंतच्या इच्छांचा आदर करायचा होता. त्यांच्या या निर्णयाने hemant kumar यांना संगीत क्षेत्रात आपले स्थान मिळवण्याची प्रेरणा मिळाली. hemant kumar हे नाव त्यांनी गायकीसाठी घेतलं. त्यांचं मूळ नाव हेमंत मुखोपाध्याय. मीडियात असंही सांगितलं जातं की चित्रपट स्टुडिओचे मालक यांनी सुचवलं, मुखोपाध्याय हे नाव उद्योगात आठवणं कठीण आहे, त्यामुळे कुमार असं सोपं नाव घ्यावं. hemant kumar यांनी यश संपादित करण्याआधी अनेक रेकॉर्ड कंपन्यांमध्ये ऑडिशन्स दिल्या होत्या, पण त्यांना तिथे नकार देण्यात आला होता. तुमचा आवाज गाण्यासाठी योग्य नाही असं कारण अनेक म्युझिक कंपन्यांनी त्यांना दिलं. त्यानंतर एका कोलंबिया म्युझिक कंपनीने रवींद्रनाथ टागोर यांचं गाणं त्यांच्या आवाजात रेकॉर्ड केलं. हेमंत यांना पहिल्यांदा पंडित अमरनाथ यांच्या संगीत दिग्दर्शनात इरादा या चित्रपटासाठी गाण्याची संधी मिळाली. त्या काळात ते पंकज मलिक यांचे चाहते होते. अनेक लोक त्यांना छोटा पंकज या नावाने संबोधू लागले.
चाळीसच्या दशकात hemant kumar मुंबईत आले आणि इथे त्यांची भेट गीतकार नौशाद यांच्याशी झाली. hemant kumar यांनी नौशाद यांना सांगितलं की मी हिंदीत खूप कमी गाणी गायली आहेत, पण मी एक गाणं तुम्हाला ऐकवू इच्छितो. तो असा काळ होता की त्यावेळी के एल सेहगल यांच्याप्रमाणे खालच्या सुरात गाणी गायली जायची. हेमंत यांनी खालच्या सुरातच नौशाद यांना गाणं ऐकवलं. नौशाद साहेब खूप खुश झाले. त्यानंतर त्यांनी दोन गाणी रेकॉर्ड केली. त्यातील एक गाणं चंदन का पलना रेशम की डोरी हे शबाब चित्रपटातील, तर दुसरं इंसाफ की डगर पे बच्चो दिखाओ चलके हे गंगा जमना या चित्रपटातील आहे. ही दोन्ही गाणी सुप्रसिद्ध ठरली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्याच वर्षी पहिल्यांदा एका चित्रपटाच्या संगीत निर्मितीसाठी हेमंत यांना संधी मिळाली. याच दिवसात ते इप्टाशी जोडले गेले. तिथे त्यांची मैत्री सलील चौधरी यांच्याशी झाली. इप्टासाठी लिहिणं, गाणं या दोन्ही गोष्टी सुरू होत्या. पन्नासच्या दशकात दिग्दर्शक हेमंत गुप्ता यांनी त्यांना मुंबईत बोलावलं. ते आनंद मठ हा त्यांचा पहिला हिंदी चित्रपट बनवत होते. तो बंकिमचंद्र चटर्जींच्या आनंद मठ ह्या कादंबरीवर आधारित होता. त्यातील वंदे मातरम हे गाणं हेमंत यांनी कंपोज केलं. ते आजही गायलं जातं. त्यानंतर गुरुदत्त जाल चित्रपट तयार करत होते. या चित्रपटामुळे हेमंत यांची गायक म्हणून ओळख निर्माण झाली. त्यानंतर जाने वो कैसे लोग थे हे गाणं गाऊन त्यांनी चित्रपटसृष्टीत स्वतःचा पाय घट्ट रोवला. त्यानंतर गुरुदत्त यांनी पुन्हा त्यांना साहब बीबी और गुलाम या चित्रपटाची संगीत निर्मितीची जबाबदारी दिली. आता ही घटना आहे बीस साल बादच्या गाण्यांच्या रेकॉर्डिंगची. रेकॉर्डिंग सुरू होण्याआधी लता मंगेशकर यांची तब्येत बिघडली होती. hemant kumar यांनी संगीत दिग्दर्शक आणि निर्मात्यांना गाणं रेकॉर्ड करण्यासाठी तयार केलं होतं. आजारी असल्यामुळे लता दीदी आल्याच नाहीत. तीन महिन्यांनंतर लता मंगेशकर यांची प्रकृती ठीक झाली. त्यानंतर त्यांनी पहिलं गाणं कही दीप जले कही दिल हे गायलं. या गाण्यामुळे hemant kumar यांचा चित्रपट प्रसिद्ध झाला. एकोणीसशे चोपन्नमध्ये आलेल्या नागिन चित्रपटाचं संगीत तुमच्या आजही लक्षात असेल. त्यात एक गाणं होतं, मन डोले मेरा तन डोले. त्यात पुंगीचा आवाज ऐकू येतो. खरं तर तो पुंगीचा आवाज नव्हता, तर त्यासाठी hemant kumar यांनी एक युक्ती लढवली होती. क्ले व्हायोलिनचे साधक कल्याणजी आणि हार्मोनियमचे मास्टर रवी यांना बसवून त्यांच्याकडून हे संगीत तयार करून घेतलं होतं. कल्याणजी आणि रवी यानंतर स्वतः संगीत दिग्दर्शनाच्या क्षेत्रात उतरले.
या चित्रपटाचे पूर्ण संगीत hemant kumar यांनीच केलं होतं. याच दिवसात ते इतके प्रसिद्ध झाले की रोज विमानाने मुंबई ते कलकत्ता असा प्रवास ते करायचे. अशा रोजच्या प्रवासामुळे एअर इंडियानं त्यांना डेली पॅसेंजर असा खिताब दिला होता. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये हेमंत यांनी त्यांच्या स्वनिर्मित बंगाली चित्रपटासाठी म्हणजेच अनिंदितासाठी चित्रपट दिग्दर्शक म्हणून पदार्पण केलं. बॉक्स ऑफिसवर तो फारसा यशस्वी झाला नाही, तथापि त्यांचं दिनर शेषे घुमेर देशे हे गाणं त्यांच्या सर्वोत्तम आणि सर्वात लोकप्रिय रवींद्र संगीत सादरीकरणांपैकी एक होतं. त्याच वर्षी hemant kumar हॉलिवूडला गेले आणि चित्रपट दिग्दर्शक कॉन्राड रुक्स यांच्यासाठी त्यांनी संगीत दिग्दर्शन केलं. त्या चित्रपटात ओ नादिरे हे गाणं त्यांनी सादर केलं. हॉलिवूडमध्ये पार्श्वगायन करणारे ते पहिले भारतीय गायक होते. अमेरिकन सरकारने hemant kumar यांना बाल्टिमोर मेरीलँडचं नागरिकत्व देऊन सन्मानित केलं. अमेरिकन नागरिकत्व मिळवणारे ते पहिले भारतीय गायक होते. hemant kumar यांचा आवाज खोल आणि गंभीर असल्यामुळे अनेकांना ते गंभीर व्यक्ती वाटायचे. एका कार्यक्रमात एका चाहत्याने विचारलं, आपला आवाज इतका खोल कसा आहे? ते म्हणाले, माझं मन हलकं आहे म्हणूनच आवाजाला सगळी खोली मिळते. hemant kumar यांनी ज्या दिग्गज संगीतकारांच्या सानिध्यात करिअरची सुरुवात केली होती त्यात कमल दासगुप्ता, पंडित अमरनाथ, सलील चौधरी यांचा समावेश होता. सलील चौधरी हेमंत यांना म्हणाले होते, जर ईश्वर गाणे गात असेल तर त्याचा आवाज तुमच्यासारखा असेल. लता मंगेशकर म्हणाल्या होत्या, हेमंत कुमारांना ऐकल्यावर असं वाटतं की एखादा साधूच मंदिरात बसून गाणं गातोय. असा परमेश्वराचा आवाज म्हणून ओळखल्या गेलेल्या गायकाचं कुठलं गाणं तुम्हाला आवडतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.